नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत Nanded येथून अयोध्या धाम इथे जाण्यासाठी आज पहिली रेल्वे ही रवाना झाली. राज्यातील नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही 14 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये कार्यान्वित झाली आहे. या योजनेत Nanded येथील अयोध्याधाम तीर्थक्षेत्रासाठी अर्ज केलेल्या 800 पात्र लाभार्थ्यांची निवड समाज कल्याण कार्यालयामार्फत करून आज त्याच लाभार्थ्यांना अयोध्याधाम येथे पाठवण्यात आले. यावेळी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील, आमदार बाबूराव कोहळीकर आणि आमदार तुषार राठोड यांची उपस्थिती होती.
आम्ही सगळ्यांनी मिळून आज या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. सगळ्या भाविकांना आम्ही आश्वस्त केलेले आहे की महाराष्ट्र सरकार तुमच्या पाठीशी आहे. देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे पूर्ण भाविकांची काळजी घेणार आहे. आणि समाज कल्याण विभागाचं मी विशेष अभिनंदन करेन. एक चांगला उपक्रम आणि संपूर्ण खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील सर्व आबाल वृद्ध तरुण मित्र सर्वजण हे अयोध्येचं रामलल्लाचं दर्शन घेऊन येणार आहेत.
काही ठिकाणचे नावं राहिले होते, पत्नीचं नाव आलंय पण पतीचं नाही, तर अशा वेळेस आयत्या वेळेसची ऍडजस्टमेंट म्हणून पती पत्नी दोघांनाही पाठवण्याची त्यांची व्यवस्था केली आहे. आणि डब्यामध्ये 40 लोकांची त्यांनी टीम ठेवलेली आहे, जे की प्रत्येक व्यक्तीची काळजी घेणार आहे. त्याचबरोबर डॉक्टरांची मोठी टीम ठेवलेली आहे. कोणी आजारी पडलं, कोणाला मळमळ होत आहे किंवा छोटे मोठे कुठले आजार झाले तर त्यासाठी ताबडतोब गोळ्या या डब्यामध्येच मिळणार आहे. मनापासनं या युती शासनाचं मी अभिनंदन करतो. विशेषतः आभार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मानतो की त्यांनी या गोरगरिबांना, सर्वसामान्य माणसांना लाडकी बहिणीसारखी योजना दिली. आणि आता ही जी योजना होती की तीर्थ क्षेत्रांना भेटी द्यायचं, तर यासाठी आज आमच्या जिल्ह्यातले लोक जात आहेत. मनापासून सर्वांना या पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या ट्रेनमध्ये जवळपास 15 आमच्या केअरटेकर्स जे समाज कल्याणचे कर्मचारी आहेत त्या सर्व ज्येष्ठांची काळजी घेण्यासाठी त्या ठिकाणी आहेत. तसेच डॉक्टरांची टीमही या ट्रेनमध्ये उपलब्ध आहे. सर्व यात्रेकरूंचं प्रवास सुखकर व्हावा, त्यांना रामलल्लाचं दर्शन चांगल्या पद्धतीनं व्हावं, कुठलीही अडचण निर्माण होऊ नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, तसेच माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, तसेच समाज कल्याणचे सचिव सन्माननीय हर्षदीप कांबळे साहेब आणि माननीय आयुक्त महोदय सन्माननीय बकोरिया साहेब, माननीय प्रादेशिक उपायुक्त देवसटवार साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांकडून यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि सर्व यात्रेकरूंचं आम्ही या ठिकाणी पुष्पहार तसेच त्यांना एक तुलसीची माळ तसेच त्यांना एक रामलल्लाचं टावेल टाईप म्हणजे एक दस्ती टाईपमध्ये त्यांना दिलेला आहे. तसेच सर्वांना नाश्त्याचे पॉकेट्स, जेवणाची व्यवस्था, हे सर्व व्यवस्था शासनाकडून करण्यात आलेली आहे. सर्व यात्रेकरूंना मी माझ्या समाज कल्याणच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.